नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? अगोदर मी तुमचं सर्वांचा धन्यवाद करते, कारण तुमच्या सपोर्टमुळं खरंच नवीन नवीन काहीतरी बनवायला सुचतं. तर आज बनवते सुरमई. सुरमई आणली आहे मी. सुरमई जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे आणि ती मी घरीच कापली आहे. तर जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही, अशी कापलेली आहे. तर ही सुरमई घेतली आहे मी. इकडे मी साहित्य घेतलं आहे, लसूण घेतली आहे, कोथिंबीर, अद्रक, मिरची आणि लिंबू घेतलेलं आहे. अगोदर आहे ना लसूण, मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि थोडं पाणी टाकून थोडंसं लिंबू पिळून बारीक करून घेते. हे बघा, जाडं भरडं तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं तेल टाकते आणि चवीनुसार मीठ टाकून परत एकदा बारीक करून घेते. बघा, हे छान बारीक झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर आता हा मसाला आहे ना मी सुरमईला लावून घेते आहे आणि 5 मिनिटासाठी आहे ना ही सुरमई अशीच बाजूला करून ठेवते. बघा, हे आपल्या मच्छीला ठेवून 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. थोडी हळद टाकते आता आणि थोडीशी काळी मिरी टाकते. आता हे याला छान लावून घेते. माझ्या लेकीला ना ही भाताबरोबर पाहिजे, त्याच्यामुळे 1 वाटीचा तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकते. तेल बघा छान तापलंय. तेजपत्ता, काळी मिरी, लवंग आणि एक वेलची घेतली आहे मी. शेवटी आपल्या घरात असेल ते साहित्यात बनवायचे आपल्याला. आणि आता जो हा तांदूळ घेतलाय तो हा तांदूळ मी याच्यामध्ये फ्राय करून घेते. चवीनुसार मीठ टाकते.
आता जे मगाशी मसाला बनवला होता ना, म्हणजे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि लिंबू, त्याचं जे पाणी होतं तेच पाणी मी याच्यामध्ये टाकते आहे. बघा तांदूळ छान मी हलवून घेतलेला आहे आणि जितकं पाणी पाहिजे ना आपल्याला भाताला तितकं पाणी टाकले. आता ना मी याच्यावर चाळण ठेवणार आहे, जी आपल्याकडे मोदकाची चाळण असते ती चाळण ठेवते. आता जी मी मच्छी घेतली आहे ना ती मी भातावर ठेवणार आहे. थोडंसं बघा चाळणीला तेल लावून घेते. बघा थोडासा मसाला सुद्धा याच्यावर ठेवलेला आहे आणि हे ना भातावर स्टीम करून घेते, म्हणजे मच्छीचं जे पाणी आहे ना ते भातामध्ये उतरणार आहे. हे छान ठेवून झालेलं आहे. झाकण लावून आहे ना मस्तपैकी शिजून देते. मच्छी जोपर्यंत शिजती आहे ना तोपर्यंत बाकीचा मसाला करून घेते. त्याच्यासाठी मी 1 चमचा धणे घेतलेत, थोडीशी लसूण घेतली आहे, इकडे थोडं अद्रक घेतले, 2 मिरच्या घेतल्यात हिरव्या, कोथिंबीर घेतली आहे आणि 3 ते 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आहे ना ह्याचा मसाला मी करून घेते अगोदर. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते. इकडे बघ आपला मसाला छान तयार झालाय. अर्धा कांदा घेतलाय आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. अगोदर कांदा आहे ना बारीक कापून घेते. बघा कांदा एकदम बारीक कापून झालेला आहे. तसंच आहे ना टोमॅटो सुद्धा बारीक कापून घेते. टोमॅटो सुद्धा बघा छान बारीक कापून झालेला आहे. आपली सुरमई बघा छान स्टीम झाली आहे. त्याचबरोबर भात सुद्धा बघूया आपण, भात सुद्धा छान होतोय. गॅसवर छोटी कढई ठेवली आहे, तेल टाकते.
तेल बघा छान तापलेलं आहे. कांदा कापून घेतला होता तो कांदा टाकते. कांदा हलकासा लाल करून घेते. जो मसाला तयार करून घेतला होता ना तो मसाला टाकते याच्यामध्ये. जरी मी सुकी लाल मिरची घेतलेली असेल ना तरी पण मी याच्यामध्ये घरगुती मसाला टाकतेय. मला छान फ्राय झालाय. टॅमॅटो जो बारीक करून घेतला होता तो टॅमॅटो टाकते. थोडंसं मीठ टाकते. बघा आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये ना मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलंच पाणी टाकते आणि मसाला आहे ना मी छान अगोदर शिजवून देणार आहे एक 3 ते 4 मिनिटासाठी. मंद आचेवर ठेवून देते. इकडे ना मी थोडासा पुदिना घेतलाय आणि कोथिंबीर हे अगदी बारीक वाटून घेते. कोथिंबीर आणि पुदिना बघा छान वाटून झालेला आहे. आपला मसाला सुद्धा बघा जबरदस्त तयार झालेला आहे. आता जे पुदिना आणि कोथिंबीर मी बारीक करून घेतले ना ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. बघा हे छान टाकून सुद्धा झालेलं आहे. ते मिक्स करून घेते. मसाल्याचा कलर तुम्ही बघू शकताय. आपला राईस छान शिजलाय आणि त्याच्यावर ठेवलेले जी surmaifish होती म्हणजे मच्छी होती ती आता मी ह्या मसाल्यामध्ये टाकते. बघा ही जी सुरमई मी स्टीम केली होती ना ते याच्यामध्ये सोडते या मसाल्यामध्ये. बघू शकताय दोन्ही बाजूनी. आता ही सुरमई शिजलेली आहे आणि आपला मसालाही तयार आहे. फक्त एक हलकसा 2 मिनिटासाठी ठेवून घेते आणि गॅस बंद करते. बघा दोन मिनिटं आपली झालेली आहेत. मसाला आणि मच्छीचा कलर सुद्धा बघा. बघा आपली मच्छी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि 1-2 मिनिटासाठी अशीच ठेवून देते झाकून.
बघा आपलं स्टीम केलेल्या सुरमईचा मसाला. बघा आपल्या सुरमईच्या माशामध्ये शिजवलेला हा राईससुद्धा बघा, वरून जे सुरमईचं पाणी पडलं होतं स्टीम होताना. आणि जी अर्धी सुरमई मी ठेवली होती फ्राय करण्यासाठी. मित्रांनो, आजचा आमचा बेत तुम्हाला कसा वाटला आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा रेसिपी शेअर करा. Thank you. भातावर स्टीम केलेल्या सुरमईचा मसाला, सुरमई फ्राय. मित्रांनो, सुरमई बघा स्टीम करून घेतली होती आणि परत मसाल्यामध्ये केलेली आहे, एकदम परफेक्ट.